आज बर्थडे आहे मिस्टरांचा, मिस्टरांना ओळख आहे. Happy birthday.
Thank you.
Happy birthday. सकाळी पण विश केलेलं आहे. थोडीशी मिठाई खायला घालते आणि माझ्यातर्फे गिफ्ट. आता कॅमेरा समोर खोलू नका, सिक्रेट आहे.
Thank you.
Cadbury पण खावा.
कॅडबरी बी, अरे वा.
तेव्हा तिकडे दीदी घे ग ओवळून तू आता. पकड चॉकलेट.
कुंकू लावायचं पहिले.
पण
नो.
जाऊ दे.
नाही. कोणाला?
मांजरं पण आलीत पण दिसत नाही खाली. आता दादा जा जरा मिठाई चार, हॅपी बर्थडे करू नये.
केक आणला ना?
हा, केक पण कट करायचा आहे ना.
केकच तरी करू. हम्म?
ठीक आहे.
हा.
Happy birthday.
अरे खाली वाकरे बाबा, दिसना तू उंच येत. हा, Okay okay, happy birthday.
दिसतोय का आता? Happy birthday.
Thank you.
कॅमेऱ्यात कट होतोय मुंडक्यात.
अरे मग असं काय इतकं बसून काय होतं?
पाया पडू.
हा चालतंय, या इकडे आता. चला पाया पड रे पप्पांच्या. जा ग तू पण पड.
आयुष्मान भव.
एकतर इथं कॅमेऱ्या समोर वाकवती.
आयुष्मान भव.
आणि मी पण पडायचं का?
मग पतीच्या पाया पडत जा.
हा मग. पती परमेश्वर. आयुष्मान भव.
पडली का नाही दिसत नाही फक्त.
दिसलं दिसलं, चल.
काय?
वाव, मस्त आहे.
पायनॅपल केक आहे.
पायनॅपल.
पप्पांचा फेवरेट फ्लेवर आहे असा.
काय
हम्म.
पायनॅपल.
माझा कुठला फ्लेवर कुठला आहे खास?
तुमचा पिस्ता आहे.
पप्पा.
कुणी बुक केलाय नक्की सांगा हा केक.
केक मी बुक केलाय. नाही, पप्पांनीच बुक केलाय, पप्पांनीच आणलाय, मी नाही केला.
पप्पा लिहायला काय? म्हणजे पप्पांनी पप्पा स्वतःच.
मग काय, त्याला विलाज नाही, दरवेळेस पप्पाच आणतात. चालतंय चला आता.
सगळ्यांच्या बर्थडेचे केक मीच आणतो आणि माझ्या बर्थडेचा केक बी मी आणतो.
त्यामुळे Happy birthday to you, happy birthday to
Birthday to you, happy birthday to you dear papa, happy birthday to you,
papa. Birthday. हा
bless you,
खा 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 लवकर या खा.
bless you. अगं पहिला तू खायचा, तुझा मान.
अरे बायकोचा पहिला मान.
हा पुष्ट.
हा मग.
हा मग
अरे
जरा अजून लाव गंध बिवड.
ए गप दीदी.
अरे
शर्वरीला नाही म्हणला.
चल आता तू चार.
ना, हे घे.
तू ये आधी इकडं.
चारा हो लेकाला. तू पण चार पप्पांना.
थांब ना, माझं
का खाऊन बाजूला होतो?
कटच नाही केला.
कटच नाही गेला.
चेरी.
अरे मला पण चेरी ठेवा रे.
तुला डाएट आहे.
डाएटला थोडस खायला काय होतंय? हे राहू दे, राहू दे, नंतर नंतर ब्लॉग झाल्यावरती कर.
ते चेरी माझ्या तोंडात जाणार.
झालं का?
झालं. झालं.
Thank you.
Gift आवडलं का नाही? गिफ्ट आता नाही, सिक्रेट आहे गिफ्ट, इथं नाही पडत.
गिफ्ट आम्हाला ते नंतर उघडायचं.
चल, हे घे चेरी.
अ.
बघे.
मस्त या खायला सगळ्यांनी.
घे.
तुम्ही पण घ्या.
किती फिरावं लागते तुम्हाला.
आलं का पण? इथे पाहू शकता, माझ्यासाठी पनीर चिली घेतली होती आणि मी ती खाल्ल्यानंतर ही पनीरची जी भाजी आहे मस्त ग्रेव्ही, ती मला घेतलेली आहे. आणि ह्यांनी स्वतःसाठी तिघांसाठी तंदूर आणि नंतर ना ग्रेव्हीचं चिकन घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आम्ही इथं पार्टी करण्यासाठी आलेलो आहे आणि मुलाला सांगते, बोलतो, मला म्हणतो तूच बोल, नंतर न म्हटलं एडिट करूया. हे पहा, आम्ही आता इथे जेवायला हॉटेलमध्ये बड्डेची पार्टी सेलिब्रेट करत आहे. आणि हे पहा, मी पनीरची भाजी खात आहे आणि बाकीचे जण चिकन वगैरे खात आहेत हॉटेलमध्ये, पाहू शकता.